काय झालं पहिले, नंतर संडास लागली, हातपाय ताव.
कशामुळे झालं?
ते मंदिरावर आम्ही फराळाचा खाल्ला होता, त्याच्यामुळे भगर.
काय कार्यक्रम काय होता?
देवाचा भंडारा होता.
अच्छा.
हां, तर भगर खाल्ला होता.
सर्व.
सोमठाणा येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची सहावा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं भगरचं अल्पोहार म्हणून सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं. त्या अल्पोहारामध्ये जवळपास 500 ते 600 लोकांना विषबाधा होऊन सर्व बीबी, लोणार, मेहकर, अंजनी खुर्द अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे. डॉक्टर लोकांनी तेवढं सहकार्य करावं.
येथे आज सोमठाणा येथे सप्ताह समारंभ झाला. त्या समारंभामध्ये आमटी आणि शेंगदाण्याची आमटी आणि भगरीचा भात ह्या प्रसाद केला. त्या प्रसादामध्ये सोमठाणा आणि खापरखिडगुले या दोन्ही गावातील लोकांनी प्रसाद घेतला. त्या प्रसादामध्ये त्यांना फूड पॉयझन वगैरे झाले आणि अशा लोकांना आम्ही बीबी ग्रामीण रुग्णालय जे हलवले, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरचे अपुरे असल्याकारणाने इथे हलगर्जीपणा दिसून आला आहे. त्यामुळे बाहेरील काही डॉक्टर लोक इथे हजर राहून यांनी तात्काळ इथं मदत केली आणि बाहेरील डॉक्टर लोकंसुद्धा इथे येऊन सहकार्य केले. इथले जे मेन प्रमुख आहे यांनी बीबी ग्रामीण रुग्णालय हा रोडवर असतानाही इथे हलगर्जीपणा नेहमीच असतो. इथे एक डॉक्टर हजर नव्हता, फक्त नर्स वगैरे, एक स्टॉफ नर्स वगैरे होते, बाकी कोणी नव्हते इथं हजर. आणि वेळोवेळी ही घटना घडून
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.